आणि मग सत्यजित पाटील यांना उमेदवारी द्यायचं शिवसेनेने ठरवलं मशाल घेऊन आपण सगळ्यांनी सगळीकडे प्रचार केला मला एकही माणूस असा भेटला नाही की सत्यजित पाटलांचा पराभव होईल असं सांगणार जवळपास सगळीकडे वातावरण सत्यजित पाटलांचं असो काही बाहेरून दबाव यायचे बांधणाकाठच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठामपणानं सांगितलं नाही आम्ही पक्ष म्हणून पक्षाचंच काम करणार त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे काही लोक दबाववाले म्हणून घराच्या बाहेर पडले नाही त्यांचेही आभार मानायला आपण हक्कच नाही काही दबाववाले म्हणून बाहेर पडले आणि तिकडचं कार्य केलं त्यांचेही आभार योग्य वेळी आपण मानू <laughs> <laughs> पण हे अशा तीन कॅटेगरीतली लोक आमच्या वादना करतात आपण <laughs> थोडासा आमच्याकडून दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं काही गावं अशी आहेत की प्रचंड पैशाचं वाटप आहे इस्लामपूरला झालं झालं त्या बोरगावला झालं तर मायनस नाही झालं गाव गाव प्लसच आहे त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं त्यांचे आभार मनपूर्वक मानले पाहिजे काय पराभव यश अपयश विसक्त यश किंवा अपयश याला शेवटी इलाज नाही मुंबईत एक उमेदवार आपला शिवसेनेचा अठ्ठेचाळीस मताने पराभूत झाला त्याला किती वाईट वाटत अठ्ठेचाळीस मताने पराभूत झालं त्यापेक्षा तेरा साडे हजार मतांचा पराभव थोडा मोठा अंतर आहे पण अठ्ठेचाळीस मताने ज्यांचा पराभव झाला त्या कीर्तीकरांना काय वाटत असेल त्यामुळे राजकारणात असं होत असतं पण सत्यजित पाटील यांनी अतिशय चांगली लढत दिली उत्तम प्रतिमेचे उमेदवार होते आणि मला खात्री होती की ते चांगली सेवा या लोकसभा मतदारसंघाची करतील शेवटी धनुशक्तीचा विजय झाला म्हटलं तर वापर ठरणार नाही कारण लोकांचं जनमत ते सत्यजित आबांच्या बरोबर होतं अशी आजही माझी ठामपणात खात्री आहे ठीक आहे एकदा झाल्यानंतर लढायचं नसतं झालं ते समजून घ्यायचं असतं आणि पुढं दुरुस्त करायचं असतं आता साडेतीन चार महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत मानसिंगराव नाई सुमनताई आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे मला काय फिरता येईल असं वाटत नाही कारण मी दहा मतदारसंघ फिरलो त्या माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टी व्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून म्हणून मी आकडा घेतला पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ येण्याची गरज आहे आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब निवडणुकीच्या निकालाच्या आधी दोन तारखेपर्यंत ती सगळी गावं करून घेतलेली आहेत सगळ्यांचं दर्शन घेतलेलं आहे सगळ्यांच्या पडून झालेलं आहे आणि सगळ्यांना मी त्याच वेळी सगळ्यांची परवानगी घेतली आहे की आता जमलं वेळ मिळाला तेही नाही म्हणतं पण कदाचित नाही आलं तर तुम्ही सांभाळायचं पण माझा आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की एकदा राजू शेट्टी पहिल्यांदा निवडून आले आणि त्यावेळी बरीच पडझड झाली सगळ्यांचे मतदारसंघ मायनस होते साहेबांनी मला विचारलं प्रत्येक मंत्र्यांना विचारलं होते विचार तसं मला विचारलं की तुमचं काय म्हणत माझ्याकडे तेवीस हजार मंत्र कमी पडली ते म्हणजे मग आता सगळ्या मंत्र्यांनी साहेबांना सांगितलं मी निवडून मी ते निवडून येते मी एक होतो मी साहेबांना तेवीस हजार म्हणतं मायनस म्हणतात आता दांडी उडेल माझी मला निवडून येणं जर अवघड आहे कसं काय म्हणता म्हणते तुम्ही आता कधीच मायनस झाला गेलेला नाही म्हणता तो मायनस गेला म्हटल्यावर गडबड आहे असं दिसतंय एक महिनाभर त्याला जाऊन नको आणि मग सगळ्या मतदारसंघात फिरू झाल्यावर मला लक्षात आले परिस्थिती बरं दुरुस्त झालेली आहे आणि त्यावेळी मला वाटतं पंच्याहत्तर ते शहात्तर हजार मताचं मताधिक्य या मतदारसंघाने मला वेळी देखील आम्ही राजू शेट्टींचा प्रचार केला इथं अठरा हजार मताचं मताधिक्य मिळालं त्यावेळी नंतर राजू शेट्टींचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांचं काम केलं नाही आता पण अठरा हजारचं मताधिक्य आहे त्यामुळं अठरा हजारचं मताधिक्य राजू शेट्टींना वाटलं की यांनी काही काम केलं नाही तर खासगीत ते बोलायचे जाहीरपणाने ते कधी बोलले नाही त्यामुळं त्यावेळी देखील पुन्हा मी उभा राहिल्यावर काढून मत आली त्यामुळं आपल्या या मतदारसंघाला या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीनं काम करणं आवश्यक आहे मला आता इस्लामपूर आणि आष्टा एवढी दोन गावं राहिलेली आहेत ती मध्ये करून घेणार आहे आणि परत दमलं मध्ये एक वेळ मिळाला तर अजून एखादा राऊंड जमला तर करू पण ऐन निवडणुकीच्या वेळी प्रचार करणं हे मला कदाचित एक दोन चार सभा इकडं तिकडे करू आष्टा इस्लामपूर पण अदरवाईज आपल्याला सभा करणं मला शक्य होईल असं वाटत नाही आणि त्यामुळं आताच जे बूथ आहे जिथं आपण मायनस गेलो तिथं का मायनस गेलो याचा अभ्यास करून लिखित स्वरूपात तुम्ही जरा कारण निर्मावसरे आणि परत आपल्यावेळी काय परिस्थिती करायची त्याच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे हे सगळ्या बूथच्या अध्यक्षांच्याकडून तालुका अध्यक्ष मागतील आणि त्या बूथच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बसून विचार करावा की मतदान कसं झालं काय झालं दुरुस्त्या कशा करायचं हे काम विजय बापूंना माझी विनंती आहे की शांतपणे बसून या सगळ्यांनी आपल्याला बूथ वाईज बोलवून घ्यावं वा आणि चर्चा करावी शेवटी आपल्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीस गावात देखील चांगले काम केलं मानसिंग भावनच्या मतदारसंघात नऊ हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालं मानसिंग साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम करा तासगाव कवठेमंकाळ काही अडचण आहे असं मला वाटत नाही त्यामुळे या तीन जागा तर शंभर टक्के राष्ट्रवादीच्या इसिंग अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे त्यामुळं त्याच्यावर आता बोललं की काय लगेच सकाळपासनं लिखाणच सुरू होतं आता आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे थोडीशी काडी पडली इथून हे पडलं <laughs> खाली त्याच्यावरही लिखाण होतं की जयंत पाटलांचा चष्मा का पडला खाली मग उचलून घेतला जयंत पाटलांनी खाली उचलून चष्मा का घेतला त्याच्यावर लिहिला आणि त्यामुळं एवढी अवघड परिस्थिती आहे आणि बातम्यांच्या ताज्या अपडेट्स साठी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच आमच्या न्यूज भेट द्या पाहत रहा यम ट्वेंटी फोर न्यूज